कधी कधी एवढा स्वयंपाकाचा कंटाळा येतो ना, किचनमध्ये जायलाच नको वाटतं, तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. अगदी झटपट होते आणि चवीला म्हणाल तर खूप भन्नाट लागते. मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करावं म्हटलं आणि ट्रायपॉड लावला, मोबाईल लावलं, सगळं झालं, फक्त व्हिडिओ चालू करायचा राहून गेला. तेवढं शूट करायचं राहिलं आहे. पहिल्यांदा तेल, जे मोहरी, जिरे वगैरे टाकले तेवढं शूट करायचं राहिले, बाकीचं सगळं मी व्हिडिओ दाखवलेलं आहे. जेवढ्या भाज्या काय आहेत घरामध्ये ना तेवढ्या टाकायच्या आतमध्ये आणि छान तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकताय मी तिकडे भात अगोदर शिजवून घेतला आहे. थोडंसं भाताला फोडणी देणार आहे, फक्त फोडणीचा भात बनवणार आहे, त्याला फ्राईड राईस म्हणतात. तर फ्राईड राईस बनवून घेणार आहे. तर पाहू शकताय मस्त अशा मी भरपूर भाज्या टाकलेल्या आहेत आणि मस्त मिक्स करून घेतलेलं आहे. भाज्या शिजवून घेतलेल्या आहेत आणि 2 मिनटं झाकण ठेवून म्हणजे ठेवून टोमॅटोलासुद्धा मी शिजवून घेतलेला आहे. तर पाहू शकताय मस्त भाज्या शिजलेल्या आहेत. वरून जास्त काही मसाले मी ॲड करणार नाही. फ्राईड राईस म्हटलं की भरपूर मसाले त्याच्यात खावं पण नाही वाटत, म्हणून मी एकच फक्त धना पावडर टाकलेली आहे. गरम मसालासुद्धा मी टाकलेला नाही आहे. तर इतकी भन्नाट झाली होती ना. तर पाहू शकताय वरून मी आता भात टाकलेला आहे. भात अगोदरच शिजवून घेतलेला होता मी. कोणतेही तांदूळ बारीक मोठे असेल तरी चालेल, माझे छोटे छोटे साईजचेच तांदूळ आहेत. तुमच्या जर बासमती मोठ्यात असेल तरी चांगलेच आहे, पण ह्या तांदळाचे पण तसं काही हे नाही होता लागत, छानच लागत होता. वरून छान असं लिंबू टाकलं आणि मी सोया सॉस टाकलेला आहे, त्याच्याने खूप चटपटीत चव आली या फ्राईड राईसला. पाहू शकता छान मिक्स करून घेतलं मी 2 मिनटं आणि आता फ्राईड राईसला आपला खरा कलर आलेला आहे. पाहू शकताय किती मस्त असा कलर आलेला आहे. त्याच्यासोबतच मी ना जे गोबी असते ना ते गोबी मंचुरियन बनवलं होतं याचं, आणि फ्राईड राईस आणि गोबी मंचुरियनचं कॉम्बिनेशन अप्रतिम होतं. तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि कोणी नवीन असेल तर तुम्हाला माहीतच आहे सबस्क्राईब करायचं, तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.